ओम शांती. 18 जानेवारी 2006ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संकल्प, वेळ आणि बोलच्या बचतची योजना आखून सफलताची सेरिमनी साजरी करा. निराश आत्म्यांना आशेची किरण दाखवा. स्नेहमध्ये परिवर्तन करण्याची शक्ती आहे. बाबांनी दोन प्रकारचे मुलं पाहिले, लवली मुलं आणि लवलीन मुलं. लवलीन मुलं प्रत्येक संकल्पात, प्रत्येक श्वासमध्ये, प्रत्येक बोलमध्ये, प्रत्येक कर्मामध्ये बाप समान सहज राहतात. कारण मुलांना बाबांनी समर्थ भवचे वरदान दिलेले आहे. आजच्या दिवशी बाबा स्वतः आधार बनले आणि लवलीन मुलांना विश्वाच्या स्टेजवर प्रत्यक्ष केले. आजचा दिवस स्मृती दिवस म्हणजेच समर्थ दिवस आहे. बाबांनी मुलांना बालक सो मालिक बनविले. निस्वार्थ सेवाधारी, बेहदच्या सेवाधारी मुलांना बाबा पदम पदमपटीने मनापासून मुबारक देत आहेत. पूर्ण कल्पातही असा कोणी बाप नाही की ज्याचा प्रत्येक मुलगा स्वराज्य अधिकारी आहे. मुलं म्हणतात, भविष्यात काय बनणार आहे याचे चित्र आम्हाला दाखवा. बाबा म्हणतात, मी मुलांना विचित्र आरसा दिलेला आहे, ज्यामध्ये आपल्या भविष्याचे चित्र तुम्ही पाहू शकता. तो आरसा आहे वर्तमान वेळेच्या स्वराज्य स्थितीचा आरसा.
वर्तमान वेळी जितके स्वराज्य अधिकारी तितकेच विश्वाचे राज्य अधिकारी असतील. बाबा म्हणतात, कधी कधी मुलांना डोळे धोका देतात तर कधी कान धोका देतात. व्यर्थ गोष्टी ऐकाव्याशा वाटतात. जर कर्मेंद्रिय धोका देत असेल तर याचा अर्थ असा होतो की बाबांनी ज्या शक्तिया वरदानमध्ये दिल्या आहेत त्या शक्तींना वापरता येत नाही, स्वतःवर राज्य करता येत नाही, तर विश्वाचे राज्य कसे करणार? बाबांनी सगळ्याच मुलांना सर्वशक्तिमानचे टायटल दिले आहे. ज्यावेळी शक्तीचे आव्हान करायचे असते त्यावेळी मी मालिक बनून सीटवर सेट आहे का हे चेक करायला पाहिजे. सीटवर सेट नसले तर कोणीच आज्ञा पाळत नाही. ती सीट आहे मी स्वराज्य अधिकारी आहे, मी मास्टर सर्वशक्तिमान आहे. बापाद्वारा वरसा आणि वरदानचा अधिकारीही आहे. बाबांनी प्रत्येक मुलाला अधिकार दिला आहे. परमात्माने दिलेला अधिकार आहे सर्व शक्तियांच्या पुढे ही माया, प्रकृती, संस्कार, स्वभाव सगळे दासी बनून जातील. मालिकची वाट पाहतील की काही आज्ञा मिळेल का? बाबा सांगतात, शक्तिया कमी होण्याची दोन कारणे आहेत. संकल्प आणि वेळ वाया जातो. वाईट नाही पण जमाही होत नाही. कोणाला दुःख दिले नाही पण सुख किती जणांना दिले? कोणाला अशांत केले नाही पण शांत किती जणांना केले? आज समर्थ दिवशी बचतची योजना आखायला पाहिजे. संकल्पची बचत, वेळेची बचत, वाणीची बचत, सगळ्याच गोष्टींची बचत करायची आहे.
बापदादांना वाटते प्रत्येक मुलाने स्वराज्य अधिकारीच्या सीटवर बसले पाहिजे. बाबांना मुलं नेहमी फरिश्त्याच्या ड्रेसमध्येच दिसले पाहिजे. चमकणारी ड्रेस, लाईटची ड्रेस, सफलताचा सितारा असलेलेच मुलं दिसले पाहिजे. प्रत्येक वेळी राजा बनूनच राहायला पाहिजे. मग माया दासी बनून जाईन आणि अर्ध्या कल्पासाठी निरोप घ्यायला येईल. बापावर बलिहार जाणारे काही हारत नाही. दिवसेंदिवस लोकांमध्ये निराशा वाढत आहे. यासाठी मनसा सेवा करायला पाहिजे, वाचा सेवा करायला पाहिजे, संबंध संपर्कात सेवा करायला पाहिजे. बापदादा म्हणतात, निराश लोकांच्या मनात आशेचे किरण दिसले पाहिजे. कोणीही असे म्हटले नाही पाहिजे की आम्हाला अगोदर सांगितले असते तर आम्हीही काही प्राप्ती केली असती. यासाठी प्रत्येक संकल्पात बाबांकडून लाईट घेत राहा आणि लाईट हाऊस बनून लाईट देत राहा. वेळ वाया घालवायला नाही पाहिजे. प्रत्येक सेंटर निर्विघ्न सेवाधारी बनायला पाहिजे. ओम शांती.